amravati Lok Sabha मतदारसंघाचे खासदार बळवंत_वानखडे यांनी मंगळवारी मनपा कार्यालय गाठून पहिल्यांदाच सर्व कामकाजाचा आढावा घेतला. मनपा कॉन्फरन्स हॉल येथे बैठक घेण्यात आली. यावेळी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या हस्ते वानखडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शहरातील साफसफाई व कचरा उचलण्याबाबत तसेच आरोग्य विभागाशी संबंधित कामाबाबत नागरिकांच्या समस्यावर चर्चा करून संबंधितांना खासदार बळवंत_वानखडे यांनी निर्देश दिले.
amravati जिल्ह्याचे खासदार बळवंत_वानखडे हे निवडून आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदाच मंगळवारी मनपा कार्यालय गाठून सर्व कामकाजांचा आढावा घेतला. 27 ऑगस्टला सकाळी महापालिकेच्या मनपा कॉन्फरन्स हॉल येथे बैठक घेऊन विविध कामकाजांचा आढावा घेतला. या दरम्यान मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या हस्ते खासदार बळवंत_वानखडे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. या बैठकीत खासदार बळवंत_वानखडे यांनी साफसफाई, मोकाट जनावरे, मालमत्ता कर, मनुष्यबळ, लेआउट, अनधिकृत बॅनर याबाबत सविस्तर चर्चा करून संबंधितांना निर्देशित करण्यात आले. शहरातील साफसफाई व कचरा उचलण्याबाबत तसेच आरोग्य विभागाशी संबंधित कामांबाबत नागरिकांच्या समस्यांवर चर्चा करून संबंधितांना निर्देश देण्यात आले. संपूर्ण शहरात फवारणी करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी दिल्यात. शहरात डेंग्यूचे प्रमाण वाढत असून त्यावर त्वरित नियंत्रण ठेवण्यासाठी गतिमान कारवाई करावी. साफसफाई हा महानगरपालिकेचा महत्त्वाचा विषय असून याविषयी प्रशासनाने गंभीर दखल घेणे आवश्यक आहे, असे सुद्धा सर्व अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्यात. यासोबतच बळवंत_वानखडे यांनी मनुष्यबळ, लेआउट, मोकाट जनावरे व अनधिकृत बॅनर याबाबत आढावा घेतला. या सभेमध्ये माजी आमदार डॉक्टर सुनील देशमुख, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू शेखावत, अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, उपायुक्त माधुरी मडावी, उपायुक्त नरेंद्र वानखडे, उपायुक्त योगेश पिठे, माजी महापौर मिलिंद चिमोटे, माजी महापौर विलास इंगोले, माजी महापौर वंदना कंगाले, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, अधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते.